नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या गावातल्या प्रत्येक महिलेला तिची खरी ताकद दाखवण्याची संधी मिळाली तर काय होईल? अहो, महाराष्ट्र सरकारनं हे स्वप्न खरं करण्यासाठी एक जबरदस्त पाऊल उचललंय, आदिशक्ती अभियान. आणि हे फक्त एक सरकारी अभियान नाहीये, तर ही गावागावातून महिलांच्या नेतृत्वात एक नवी क्रांती घडवण्याची संधी आहे. चला तर मग माझ्यासोबत या प्रवासात सामील व्हा आणि पाहूया हे अभियान इतकं खास का आहे.
या अभियानाचा आत्मा काय आहे माहितीये? तो कागदांवर नाहीये, तो आहे थेट आपल्या गावातल्या मातीत. बघा ना, अनेक योजना कशा जाडजूड फाईल्समध्येच अडकून पडतात, पण आदिशक्ती अभियान त्या फाईल्समधून बाहेर पडतंय. त्याची ओळख महिलांच्या चेहऱ्यावरच्या हसूतून आणि त्यांच्या आत्मविश्वासाने पडणाऱ्या पावलांमधून होणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर इथे फक्त काम बोलणार, कागद नाही.
तर मग काय आहे ही आदिशक्तीची नवी सुरुवात? चला जरा जवळून पाहूया.
तर बघा, 2025-26 पासून आदिशक्ती अभियान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक गावात पोचणार आहे. जरा कल्पना करा, आता ग्रामपंचायती फक्त प्रशासकीय कामं करणार नाहीत, तर त्यांना महिलांच्या आयुष्यात खरेखुरे बदल घडवण्यासाठी थेट अधिकार आणि साधनं मिळतील. म्हणजे सक्षमीकरण आता फक्त शहरांपुरतं मर्यादित नाही राहणार, ते थेट आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत येणार आहे.
पण मग ह्या अभियानाचं मुख्य ध्येय काय आणि हे बाकीच्या योजनांपेक्षा वेगळं कसं आहे? चला हेच समजून घेऊया.
आणि इथेच आदिशक्ती अभियान इतरांपेक्षा खूप वेगळं ठरतं. हे फक्त जागरूक व्हा म्हणून थांबत नाही, उलट ते विचारतं, अहो तुमची समस्या काय आहे, चला त्यावर मिळून उपाय शोधूया. म्हणजे फक्त भाषणबाजी नाही, तर थेट कृती. आरोग्याची समस्या आहे, मग आरोग्य शिबिरं घ्या. आर्थिक अडचण आहे, बचत गटांना ताकद द्या. हाच तो खरा फरक आहे, थेट समस्येच्या मुळावर घाव घालणं.
आणि म्हणूनच या अभियानाचं यश कागदावरच्या आकड्यांनी नाही मोजलं जाणार, ते मोजलं जाईल गावातल्या महिलांच्या बदललेल्या आयुष्यातून. खरंच मुली शाळेत टिकल्या का? महिला खऱ्या अर्थाने स्वावलंबी झाल्या का? त्यांच्या चेहऱ्यावर एक सुरक्षिततेची भावना दिसतीये का? हीच या अभियानाची खरी कसोटी आहे.
आता प्रश्न पडतो की जर काम इतकं महत्त्वाचं आहे तर ते मोजणार कसं आणि यात पारदर्शकता कशी राखली जाईल? चला आता या मूल्यांकनाच्या रंजक प्रक्रियेतच डोकावून पाहूया. तर ही संपूर्ण प्रक्रिया काही अंदाजे होत नाही, तर एका पक्क्या गुणपद्धतीवर आधारित आहे. एकूण 130 गुण आहेत आणि हे गुण महिला सक्षमीकरणाच्या वेगवेगळ्या पैलूंसाठी विभागलेले आहेत. त्यामुळे होतं काय की प्रत्येक ग्रामपंचायतीला नक्की काय करायचं आहे याची एक स्पष्ट दिशा मिळते आणि मूल्यांकनही एकदम वस्तुनिष्ठ होत.
आणि हे गुण कुठे दिले जातात ते पण बघा. हे अभियान फक्त एकाच गोष्टीवर लक्ष देत नाही. अहो, बालविवाह रोखण्यापासून ते मुलींना शाळेत टिकवण्यापर्यंत, महिलांच्या आरोग्यापासून ते त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यापर्यंत, आणि इतकंच काय तर मालमत्तेच्या हक्कांपर्यंत.
म्हणजे बघा, हे अभियान एका महिलेच्या आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्याला स्पर्श करतं. हा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकासाचा आराखडा आहे.
ही प्रक्रिया किती पारदर्शक आहे हे तर बघाच. स्टेप 1, तुमच्या कामाच्या प्रत्यक्ष नोंदी तपासल्या जातात. स्टेप 2, मग सरकारी विभाग त्या कामाला प्रमाणित करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्टेप 3, एक समिती स्वतः गावात येऊन पाहणी करते की जे कागदावर आहे ते खरंच जमिनीवर उतरलंय की नाही. म्हणजे काय, तर इथे फसवणुकीला किंवा पक्षपाताला शून्य जागा आहे.
आता चांगलं काम केलं तर फक्त शाबासकी पुरेशी नसते, नाही का? त्याला योग्य सन्मान आणि प्रोत्साहनही मिळायलाच हवं. आदिशक्ती अभियान हेच तर करतंय. या पुरस्कारांचं स्वरूप इतकं जबरदस्त आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीला सर्वोत्तम काम करण्याची प्रेरणा मिळेल.
आणि हे पुरस्कार एकाच वेळी नाही दिले जात. हा एक प्रवास आहे, एक संधी आहे. सुरुवात करा तालुका स्तरावरून, मग जिल्हा स्तरावर आपली चमक दाखवा आणि त्यानंतर थेट राज्य स्तरावर आपला झेंडा फडकवा. प्रत्येक टप्प्यावर तुमच्या कामाला एक मोठी ओळख आणि मोठा सन्मान मिळणार आहे.
आणि आता ऐका बक्षिसांची रक्कम. तालुका स्तरावर 1 लाख रुपये, जिल्हा स्तरावर 5 लाख रुपये आणि राज्य स्तरावर तब्बल 10 लाख रुपये. विचार करा, एवढी मोठी रक्कम जर थेट गावाच्या विकासासाठी मिळाली तर किती मोठे बदल घडतील. हे फक्त बक्षीस नाही, ही आपल्या गावाच्या भविष्यासाठी एक प्रचंड मोठी गुंतवणूक आहे.
आणि यातला सगळ्यात सुंदर नियम माहिती काय आहे? ही जी पुरस्काराची रक्कम आहे ना, ती दुसऱ्या कुठल्याही कामासाठी वापरता येणार नाही. ती फक्त आणि फक्त महिला आणि बाल विकासासाठीच वापरायची आहे. म्हणजे बघा, ज्यांच्यामुळे पुरस्कार मिळाला, विकासही त्यांचाच होणार. ह्यालाच म्हणतात खऱ्या सक्षमीकरणाचं चक्र.
चला तर मग, आता ग्रामपंचायतींनी पुढे काय करायला हवं? सुरुवात नेमकी कुठून करायची?
ऐका, एक खुशखबर आहे. सरकार लवकरच ही सगळी प्रक्रिया एकदम सोपी करण्यासाठी एक ऑनलाईन प्रणाली आणत आहे. म्हणजे काय, तर अर्ज करणं, माहिती भरणं, तुमच्या कामाची प्रगती पाहणं, हे सगळं आता तुमच्या बोटांच्या टोकावर असेल. सगळं काही सोपं, जलद आणि एकदम पारदर्शक.
म्हणूनच सगळ्या ग्रामपंचायतींसाठी एकच संदेश आहे, तयारीला लागा. दोन गोष्टी करा. एक, तुमच्या कामाच्या प्रत्येक नोंदी, अहो त्या सोन्यासारख्या आहेत, त्यांना व्यवस्थित जपून ठेवा. आणि दोन, या नव्या ऑनलाईन व्यवस्थेसाठी आत्तापासूनच सज्ज राहा. कारण जेव्हा ही प्रणाली सुरू होईल ना, तेव्हा तुमची तयारीच तुम्हाला इतरांपेक्षा चार पावलं पुढे नेईल. संधी दारावर आहे, आपण तयार राहायला हवं.
आणि शेवटी हा प्रश्न फक्त ग्रामपंचायतीचा नाहीये, हा आपल्या प्रत्येकाचा आहे. आपलं गाव या मोठ्या बदलासाठी तयार आहे का? आपली ग्रामपंचायत एक आदिशक्ती बनून संपूर्ण महाराष्ट्रासमोर महिला सक्षमीकरणाचा एक नवा आदर्श ठेवण्यासाठी सज्ज आहे का? याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या कामात आहे.